जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आतापर्यंत चार महिन्यापासून जो काही संघर्ष चालू होता मराठा समाजाचा, आज त्याला कुठेतरी यश मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून श्री jarange patil, ज्या व्यक्तीने सामान्य शेतकरी कुटुंबातला व्यक्ती एवढं सोबत लाखो मराठ्यांना सोबत घेऊन शांततेच्या मार्गाने आंदोलन करतायत, त्यांचं जेवढं कौतुक केलं जाईल सगळं स्तरावरून तेवढंच कमी आहे. खूप सारे संघर्ष केलं आहे आणि या संघर्षाला कुठेतरी यश मिळाला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याच आरक्षणाबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीने आरक्षण मिळालेलं आहे, ओबीसी वाले असतील, इतर कास्ट वाले असतील, यांचं कसं होणार, त्याच्यानंतर बेनिफिट कुणाला मिळणार आणि नुकसान कुणाचं झालेलं आहे याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत एससी समाज जो आहे या समाजाला तेरा टक्के आरक्षण आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जे आहेत म्हणजे जमाती आहे म्हणजे एस टी समाज आहे, या समाजाला झिरो पॉईंट सात टक्के आरक्षण आहे. त्याच्यानंतर ओबीसी असेल, या ओबीसीला एकोणवीस टक्के आरक्षण आहे. त्याच्यानंतर विमुक्त भटक्या जमाती यांना जवळपास अकरा टक्के आरक्षण आहे आणि या अकरा टक्क्यामध्ये चार जमाती आहेत. त्याच्यामध्ये एन टी ए म्हणजेच व्ही जा अ, N T B, N T C आणि एन टी क अशा चार जमाती आहेत. त्याच्यानंतर एस बी सी वर्ग आहे, ज्या वर्गाला झिरो पॉईंट दोन टक्के आरक्षण आहे. असे टोटल बावन्न टक्के आरक्षण होते. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस काढलेलं होतं गव्हर्नमेंटनी आणि या ई डब्ल्यू एस मध्ये दहा टक्के आरक्षण होते. जवळपास असे बासष्ट टक्के आरक्षण सध्या महाराष्ट्रामध्ये लागू होते. आता याच्यामध्ये काय झालं तर मराठा समाजाला जो यश मिळालेला आहे आणि त्यांच्या याच्यावरून जे काही गव्हर्नमेंटचं परिपत्रक निघालेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल तो परिपत्रक कदाचित, त्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट कळते, मराठा समाज ज्या व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असेल याचा कोणताही नातेवाईक, सगळे सोयरे पासून मावशी, काका, दादा काय असेल नसेल सगळं, त्या सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळाला याचा अर्थ त्यांना ओबीसीचा प्रमाणपत्र मिळेल आणि ओबीसीचा प्रमाणपत्र मिळाला याचा अर्थ त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालेलं आहे. आता यामध्ये सूट काय असणार आहे मित्रांनो, यामध्ये स्पर्धा परीक्षा देत असताना वयामध्ये सूट मिळणार, त्याच्यानंतर जे जे इतर कास्टवाल्यांना सुविधा लागू आहेत त्या सर्व सुविधा आता या समाजाला सुद्धा लागू असणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा जे मेरिट लागते, फायनल कट ऑफ लिस्ट लागते, त्या कट ऑफ लिस्ट मध्ये सुद्धा त्यांना बेनिफिट मिळणार आहे. ओपन कास्टपेक्षा, ओपन वाल्यांपेक्षा एक मार्क किंवा दोन मार्क का होईना कमी मेरिट लागणार आहे. हे झालं स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत. स्पर्धा परीक्षेपेक्षा यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप सारे बेनिफिट्स मिळणार आहे. जसे की एक एक्झाम्पलला आपण उदाहरणार्थ जर घेतलं, एका इंजिनिअरिंग कॉलेजला कास्टवाल्या मुलांना जर पन्नास हजार रुपये फी फी भरून ऍडमिशन मिळत असेल आणि तेच ओपनवाल्यांना जर दोन लाख रुपये भरावं लागत असेल तर यामध्ये सवलत मिळून आता जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणानुसार दोन लाखाच्या ऐवजी फक्त इतर कास्टवाल्यांना जेवढे पैसे भरावे लागणार आहे तेवढेच पैसे या समाजाला सुद्धा भरावे लागेल, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा बेनिफिट होणार आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्र असेल, पैशाअभावी कुणीही मागे पडणार नाही आणि हवं असलेलं आणि हुशार व्यक्तींना यांचा बेनिफिट शंभर टक्के होणार आहे. आता मित्रांनो यामध्ये नुकसान कोणाचं झालेलं आहे असं जर म्हणायचं ठरलं, ऑलरेडी ओबीसी समाजामध्ये तीनशे पन्नास पेक्षा जास्त जातींचा समावेश करण्यात आलेला आहे. आणखी एक सर्वात मोठा समाज म्हणजे मराठा समाज यांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळत आहे, म्हणजे ते सुद्धा आता ओबीसी मध्ये आलेलं आहे. याबद्दल ओबीसी समाज कोर्टात पण जाऊ शकतो किंवा जर सरकारने संशोधन केलं आणि ओबीसी समाजाचा टक्केवारीमध्ये जे आरक्षणाची टक्केवारी आहे त्याच्यामध्ये वाढवलं तर कोणावरच अन्याय होणार नाही आणि सर्व काही सुरळीत पार पडेल. बाकी मित्रांनो, आंदोलन कसं करावं ही गोष्ट मराठा समाजाकडून इतर समाजाने समजण्यासारखी, शिकण्यासारखी गोष्ट आहे. आतापर्यंत आपण इतर भरपूर समाजाचे आंदोलन बघितले, पण आंदोलनापेक्षा यांचे सरकारी मालमत्तेचे नुकसान खूप करण्यात आले होते. सरकारी गाडी अडवणं, जाळपोळ करणं, हे करणं, दुकान फोडणं, हे ते करणं, या गोष्टी आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाल्या. पण या समाजाने जेव्हा जेव्हा आंदोलनं केलीत तेव्हा तेव्हा कुठेही गालबोट न लागू देता शांततेच्या मार्गाने आणि लाखोच्या संख्येने आंदोलनं केलीत आणि ती आता आपल्याला सक्सेस आणि म्हणजेच यशस्वी पाहायला मिळत आहे. बाकी मित्रांनो, याबद्दल जर काही अपडेट असेल मी नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.